Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार. अ, karjat तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. परवा प्रत्यक्षात मतदान पार पडणार आहे. प्रचाराची सांगता होताना आपण प्रत्यक्षात उमेदवारांच्या भेटी घेत आहोत का त्यांना कशा पद्धतीने अनुभव आलेला आहे आणि कशा पद्धतीने त्यांचा प्रचार झालेला आहे. आपण आलेलो आहोत नेरळ जिल्हा परिषद वार्डातील परिवर्तन विकास आघाडीच्या आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार सुनीता रोहिदास मोरे यांच्याकडे आपण आलेलो आहोत. आपण जाणून घेणार आहोत का कशा पद्धतीने त्यांचा प्रचार झालेला आहे, कशा पद्धतीने नागरिकांनी त्यांना सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद, आपलं स्वागत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम जय महाराष्ट्र आणि माझ्या मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार.
अ, कशा पद्धतीने आपण घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे, या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
आम्हाला खूपच छान प्रतिसाद मिळत आहे. आमच्या बरोबर फिरायला पण ज्येष्ठ नागरिक, युवा सेना, महिला, महिला आघाडी सर्व आमच्या बरोबर जोमाने काम करत आहेत आणि आम्ही जिथे जिथे जातो तिथे आम्हाला मस्त म्हणजे छानच प्रतिसाद मिळत आहेत. लोक आमच्या आम्हाला आदराने घरात बोलवतात, आमची आरती करतात, आम्हाला चांगली वर्तणूक देतात.
परिवर्तन विकास आघाडी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जो इथे बालेकिल्ला आहे नेरळमध्ये शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आणि राष्ट्रवादी जी पूर्वीची राष्ट्रवादी सुद्धा इथे म्हणजे तशी मजबूत स्थिती आहे. दोन्ही पक्ष एकत्र झाल्यामुळे तुम्हाला काय फरक जाणवतो आणि कशा पद्धतीने तुम्हाला विजयाचा विश्वास वाटतो?
दोन्ही पक्ष एकत्र झाल्यामुळे जसे सुधाभाऊ आणि नितीन सावंत हे दोघे म्हणजे आमच्या बाजूने खंबीर उभे आहेत आणि त्यांचा चांगला प्रतिसाद, त्यांना चांगला karjatला पण प्रतिसाद मिळालेला आहे. तसाच त्यांच्या त्या जोमावर आम्ही म्हणजे काम करत आहोत, तर आम्हाला चांगली लोक चांगला प्रतिसाद देत आहेत. तसेच आमचे उबाठा गटाचे पण कार्यकर्ते खूपच आहेत, तसे राष्ट्रवादीचे आहेत आणि आम्ही सर्व मिळून काम करतो. तर आम्हाला सगळे म्हणजे असे सगळे बोलतात तुमचा विजयच झालेला आहे, कारण तुमच्या पाठीशी असे दोन भक्कम नेते आहेत.
अच्छा, तुमच्या घराण्यात सुद्धा राजकीय वारसा आहे आणि तुम्ही हे सगळं अनुभवले आहे. कशा पद्धतीने तुम्हाला यात आवड निर्माण झाली आणि कसं तुम्ही काम करणार?
ज्या वेळेला माझं लग्न झालं त्यावेळेला माझ्या नणंदबाई उभ्या होत्या, त्यावेळेला मी पहिल्यांदाच प्रचाराला गेले. त्यांच्याबरोबर मी आमचा वार्ड क्रमांक सहा याच्यामध्ये माझ्या नणंदबाई एकदा निवडून आले, माझे मिस्टर तीन वेळा निवडून आले, माझा मुलगा तीन वेळा निवडून आला. आमचं पस्तीस वर्ष तरी हा वार्ड आमच्या ताब्यातमध्ये, म्हणजे आम्ही हा बालेकिल्ला चांगला राखलेला आहे आणि त्यांच्याबरोबर मी फिरते, त्यामुळे मला चांगला अनुभव आहे. मी प्रत्येक घराघरात जाते, मुलाचं चांगलं कामं आहेत, माझ्या मिस्टरांची कामं आहेत, माझ्या नंदेची कामं आहेत, त्यामुळे आणि आमचे समाज कार्य कार्य पण चांगले आहे, त्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो.
नेरळ ग्रामपंचायत जी पाहिली गेली तशी बघायला गेलं तर शहरीकरण वाढलंय, लोकवस्ती वाढलेली आहे, अनेक समस्या आहेत नेरळच्या. तुम्हाला नेरळच्या दृष्टीने अशी काय कामं करायची?
मला सर्वात प्रथम तर हॉस्पिटलचं काम करायचं आहे. आणि खूप बघाल तुम्ही नेरळमध्ये फिराल तर तुम्ही कचरा बघाल ना तर खूप कचरा इकडे तिकडे, पहिला कचरा, गटारे, पाणी, रस्ते हे आता आम्ही जिथे जिथे वाडीला गेलो तिथे तिथं सर्व महिलांच्या आम्हाला एकच समस्या होत्या, आम्हाला पाणी द्या, आम्हाला पाणी. मग मी जितकं जितकं होईल तितकं पहिलं पाण्यावर जोर मारेल आणि जी माझ्या हातात ज्या वेळेला सत्ता येईल मला जेवढं जे करायला भेटेल ते मी महिलांसाठी करणार.
अ, विरोधक तुमच्या समोरचे जे आहेत म्हणजे सुरेश टोकरे यांच्या पत्नी आहेत, तर सुरेश टोकरे सुद्धा या भागात काम करत आहेत, ते सुद्धा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष झाले. कशा पद्धतीने त्यांचं आव्हान वाटतंय तुम्हाला?
आम्हाला त्यांचं काहीच आव्हान वाटत नाही, त्यांच्या परीने ते करतात, आमच्या परीने आम्ही करतात, पण त्यांच्यासारखं आम्ही खालच्या पातळीला उतरून तर काय करणार नाही. आणि आमच्या म्हणजे माझ्या मुलाला तसे संस्कार नाहीयेत, तसेच माझ्या पतीच्या पती पण माझे तसे नाहीयेत, सगळे देव धर्म पूजा अर्चा करणार आहेत, असे खालचे दर्जाला जाणारे लोक नाहीयेत.
अ, जसा तुमचा नेरळ आहे तर बालेकिल्ला आहे तुमच्यासाठीचा, तसंच शेलू सुद्धा आहे. शेलू भागासाठी सुद्धा विविध समस्या आहेत, त्या भागात तुमचा कसा प्रचार सुरू आहे?
हा, शेलूमध्ये पण आमचा खूप प्रतिसाद चांगला मिळत आहे. मी शेलू मध्ये अनोळखी असून सुद्धा ती लोक आम्हाला चांगला मान सत्कार करत आहेत आमचा आणि त्यांच्या समस्या मांडत आहेत. त्यावेळेला मी त्यांना सांगते, मी ज्या वेळेला निवडून येईन त्यावेळेला मी नसल तिथे तुम्हीच असाल आणि तुम्ही हक्काने माझ्याकडनं कामं करून घ्यायची आहेत आणि मी ते सगळी जेवढी ती बोलल्यात तेवढी मी त्यांना कामं करून देणार, म्हणजे जेवढी माझ्या हातामध्ये तेवढे मला अधिकार असतील तेवढे मी त्यांना कामं करून देणार.
एक बातमी पाहिली की तुमच्या बंधुराज सुद्धा तुमच्या सोबतीला इथे प्रचाराला उतरले, नातेवाईक उतरले, कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळतोय घरच्या पाठीने?
हा, खूपच. पहिल्यांदा तर म्हणजे आमच्या माझ्या माहेरी राजकारण हे नाहीच आहे, सगळे व्यावसायिक आहेत. पण माझी माझी इच्छा पण नव्हती, पण माझ्या आई म्हणाली मला तर राहा उभी, असू दे, तुझं तुमच्या घराणा राजकीय आहे, तर तुझा मुलगा आहे, तुझा नवरा आहे, तर तू राहा, उभी राहा. आणि मग तसंच माझ्या मोठ्या भावाला विचारलं, मग माझ्या मोठ्या भावाने पण संमती दिली आणि ते आता मला म्हणजे माझ्या पाठीशी आहेत, त्याच्यात मला खूप आनंद वाटतो. नाहीतर माझ्या भावांना राजकारण हा विषय नाहीये.
शिवसेना दोन भागात विभागली गेली, पण तुम्ही शिवसैनिकच आहात मूळचे. अं, आता शिवसेनेने जे म्हणजे दोन शिंदे सेनेने एक उमेदवार दिलेले ते समजा दुसरीकडे आधी काम करत होते, पण तुम्ही मूळचे शिवसैनिक आहात. मग इथल्या शिवसैनिकांमध्ये काय अशी भावना आहे का, का तो आपले शिवसैनिकच उभे आहेत?
हो, ते आम्हाला खूपच साथ देतात. ते बोलतात सर्व लोक फुटली पण तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंना पकडून राहिलात, धरून राहिलात आणि एकनिष्ठ आहेत. ती शिवसेना जरी फुटली असली, ती म्हणत असते आमची खरी शिवसेना आहे, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना खरी आहे आणि त्यांनाच आम्ही पकडून राहणार, लास्टपर्यंत आम्ही त्यांच्याच पाठीशी उभे राहणार.
अं, जाता जाता मतदारांना काय आव्हान करणार? तुमच्याकडे दोन जिल्हा परिषद पंचायत समिती विभाग आहेत, एक शेलू दामत पंचायत समिती गण आहे आणि हा नेरळ पंचायत समिती गण आणि त्यातील तुमचा नेरळ जिल्हा परिषद, तर मतदारांना काय आव्हान करणार?
मतदार बंधूंना तेवढं एकच आवाहन करणार का मी सुनीता रोहिदास मोरे, माझी निशाणी आहे मशाल. तसेच माझ्या जोडीला भगवान सेठ चंचे यांची निशाणी आहे घड्याळ राष्ट्रवादीचे. तसेच शेलू गणामध्ये म- अ, महेश खारे यांची निशाणी आहे घड्याळ. आम्हाला अ, भरपूर मतदान करून आम्हाला विजय करा हीच विनंती.
धन्यवाद.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.